सोडा सोडा गाड्या सोडा हो. लक्ष द्या बघा समोरचे प्रेक्षक, थोडा स्वाद काटाकीर लढत पाहायला मिळेल. बाजूला सुंदर गाडी आहे भुंगाडांची, याच्यासोबत देखील आमचे प्रदीप शेठ गीते कात्रप करत पाखऱ्या उजवीला देखील राजाची गाडी कोली कोपरकर, याच्यासोबत ओवे कामकरांचा गोविंदा. लक्ष द्या कोणाच्या नशिबी गुलाल, गुलाला करिता थोडा स्वाद रणसंग्राम. चार बैल दोन ड्रायव्हर, कोण होणार बिंजोरच्या गुलालाचा मानकरी? ज्या बैलांची चर्चा सध्या तरी चालू सीझनला अखंड महाराष्ट्रभर एकवेळीचं मैदान गाजवला मेहरबान आणि भुंगा डॉनना, आता वोवल्याचं मैदान. हनुमान प्रसन्न कल्पेश शंकर पाटील वडील खुर्द गोदालाचे मानकरी, आपलं अभिनंदन.
आणि एकरा प्रसन्न बिरजा बुलेट ग्रुप वैष्णव वैष्णव बुलेट पळाला आणि बुलेट सोबत चिरनेरचा शिवा पळाला बिंदोचे मानकरी त्यांचं अभिनंदन. बलराम सुदाम पाटील वडवली आपल्याला आपली मास्टर स्टेजच्या जवळ शोधा संपर्क साधा.
आत्ता आलेल्या शर्यतीमध्ये डावी साईड द्या, धन्यवाद. गुलाल पंच डाव्या साईडला गुलाल द्या. सुंदर गाड्या पळाल्या दोन्ही.